नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचं नाव आहे तेरा साथ है तो, भाग 1. लेखिका शिल्पा सुतार. रात्रीचे जेवण झालं. रमाचं सगळं आवरून झालं. ती हॉलमध्ये एकटी बसली होती. सासू सासरे बाहेर बसले होते. तिने TV लावला, आवाज हळू केला. छोटी नणंद तिच्या रूममध्ये बसून काहीतरी लिहित होती. उगीच तिला डिस्टर्ब नको. मोठी नणंद बाळंतपणाला आली होती. तिचं बाळ झोपलं होतं. ती फोनवर बोलत होती. टीव्हीवरही काहीच कार्यक्रम नव्हते. पण करणार काय, ती उगीच चॅनल बदलत होती. दिवस तर निघून जात होता. रात्री खूप कंटाळा येत होता. रमाला अजिबात करमत नव्हतं. तिचं लक्ष मोबाईलकडे होतं. यांचा केव्हा फोन येईल ती वाट बघत होती. तिने उगीच फोनचा आवाज मोठा आहे का ते बघितलं. साधारणपणे रोज रात्री 9:30 वाजता प्रशांतचा फोन येत असे. प्रशांत आणि रमाच्या लग्नाला आता वर्ष होईल. लग्नानंतर प्रशांत एक आठवडा घरी होता. तेवढा त्याचा सहवास तिला लाभला होता. तो नोकरीनिमित्त शहरात राहत होता. 15 दिवसातून एकदा गावी यायचा. तेही एक दिवस सुट्टी मिळायची. दोघं सोबत राहायला आतुर असायचे. तेवढीच त्या दोघांची भेट होत होती. बाकी कुठे सोबत जाणं नाही की येणं नाही. लग्नानंतरही ते फिरायला गेले नाही. फोनवरच संसार सुरू होता. सासूबाईंचा मुलावर खूप जीव होता. तो घरी आला की रात्रीच त्यांना त्याला सगळं सांगायचं असायचं. ते कमी की अजून रमासाठी जास्तीचं काम काढलेलं असायचं. ती खोलीत गेली की त्या आवाज द्यायच्या, रमा अगं हे नीट ठेव, भांडे आवरून घे, गॅस नीट पुसला नाही, आधी इकडे ये, मला असं घाणेरडं काम आवडत नाही. रमा प्रशांतचं सगळं लक्ष एकमेकांकडे असायचं. ती पटापट कामं उरकायची. 4-5 तासही त्यांना सोबत राहायला मिळायचं नाही. सकाळी लवकर उठावं लागायचं, नाहीतर त्या ओरडायच्या, तुम्ही दोघं असं झोपून राहतात, घरात बाकीचे लोक आहेत, कसं वाटतं? दुसऱ्या दिवशीही तसंच काहीही झालं तरी सासूबाई तिचं कामं कमी करायच्या नाहीत. प्रशांत वाट बघत बसायचा. कधी कधी तो तिच्यावर चिडायचाही, हे काम उद्या कर ना, पण तिचं हातातलं काम टाकायची हिंमत होत नव्हती. आले 5 मिनिट, ती म्हणायची. लग्न झाल्यापासून रमाचा सासरच्या लोकांसोबतचा वेळ जात होता. सासरी तसं कडक वातावरण होतं. सासूबाईंचा दरारा इतका होता की त्यांच्यासमोर कोणीच काही बोलत नसे.
बऱ्याच वेळा प्रशांतने रमाला नोकरीच्या ठिकाणी घेऊन जाऊ का म्हणून आईला आडून आडून विचारलं होतं, पण त्या जमू देत नव्हत्या. एक ना अनेक कारणं देत होत्या. रमा नाराज होती. दरवेळी तो गावाला निघाला की ती रडायची. मला घेऊन चला, माझं इकडे मन लागत नाही. अगदी नेहमीसाठी नाही तर निदान 2-4 दिवस तरी येते. त्याचाही पाय निघत नसे. पण तो घरच्यांना घाबरत होता. काहीही कारण सांगून तिला न्यायचं टाळत होता. तिला सांगणार तरी कसं की आई नाही म्हणते. रमा तिकडे नवऱ्याकडे गेली तर घरी करेल कोण? मोठं कुटुंब होतं. सासूबाई त्यांचं काम काढून घेत होत्या. रमा गप्प झाली होती. तिने तिच्या सुखी संसाराची किती स्वप्न बघितली होती. घरात सासू सासरे तिला चालणार होते, पण नवरा सोबत हवा होता. तोच तिच्या वाट्याला येत नव्हता. तिला घरकामाचं काही वाटत नव्हतं. रमाचा फोन वाजत होता. ती पटकन फोन घेऊन किचनमध्ये गेली. तिच्या रूममध्ये इतर वेळी नणंद राहत होती. तिच्यासमोर मोकळं बोलता येत नव्हतं. झालं का जेवण? प्रशांतचा आवाज आला. हो, तुमचं? तिने विचारलं. त्याच्याशी बोलताना ती खुश होती. खाल्लं काहीतरी, त्याने सांगितलं. काय होतं आज जेवायला? काय झालं, भाजी चांगली नव्हती का? तिला काळजी वाटली. घरच्यासारखं जेवण कुठे मिळतं? रोज त्याच त्याच भाज्या, पाण्यासारखी डाळ, त्याने सांगितलं. तुम्ही तब्येतीची काळजी घ्या ना, स्वतः करून खा, नाहीतर मी म्हणते ना मला घेऊन चला तिकडे, रमा म्हणाली. क्रमशः पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.